नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं शेतकरी न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजची बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी आणि व्यापारी वर्गासाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आणि सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची मतमोजणी रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार शनिवार व रविवार भरणारे सर्व प्रकारचे जनावरांचे आठवडा बाजार पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये गाय म्हैस बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असेल, इतर सर्व जनावरांचे बाजार बंद राहणार आहेत. तरी सर्व शेतकरी बांधव, व्यापारी आणि संबंधितांनी याची नोंद घ्यावी, गैरसोय टाळावी व बाजारात येऊ नये असे आवाहन करण्यात आलेले आहे. अशाच महत्त्वाच्या अचूक आणि वेळेवर अपडेटसाठी माझा शेतकरी न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.